Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सरपंच, आता सगळ्या सदस्यांनी राजीनामे दिले आणि आपल्यावरती आरोप केले की आपण कामं करत नाही किंवा आपण भ्रष्टाचार केला, त्याच्यामुळे आम्ही या भ्रष्ट कारभाराला कंटाळून राजीनामे देत आहोत. आपल्या बाबतीमध्ये काय मत आहे, नक्की काय?
मला मुद्दा पहिलं म्हणजे हेच कळलं नाही का त्यांनी राजीनामा कशाबद्दल दिलाय, त्यांना काय समजलंय, ती पहिले आपल्याला माहिती काढायला लागेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस कर्मचाऱ्यांचं उपोषण सुरू होतं त्यावेळेस आपण 15 वित्त आयोगाच्या जे काही पैसे आहेत ते काढले, 11 वाजेपर्यंत grampanchayat सुरू ठेवली होती आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. जे काही खरेदी करायची होती 15 वित्ताच्या पैशातून ती त्यावेळेस केली नाही आणि ज्यावेळेस त्यांनी ती गोष्ट लक्षात आणून दिली, तक्रारी केल्या, त्याच्यानंतर आपण ते पैसे त्या पैशाच्या वस्तू घेतल्या, हा भ्रष्टाचार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबाबत आपलं म्हणणं आहे?
त्या गोष्टीला किती दिवस झालेत, म्हणजे आजपर्यंत त्यांनी मला विचारायला पाहिजे होतं किंवा काय भ्रष्टाचार केलाय तर त्यांनी समोर मला म्हणजे सांगायला पाहिजे होतं.
grampanchayat चे सदस्य आहेत जयश्री मानकामे, त्यांच्या म्हणण्यानुसार असं आलं की आम्ही प्रत्येक वेळी आमचा जो भाग आहे, 4 नंबर वॉर्ड असेल किंवा तो भाग जो आहे पाड्याचा, तिथे कचरा पडलेला असतो. आम्ही प्रत्येक वेळी सरपंचांना सांगितलं, सरपंचाच्याकडे ज्यावेळेस तिथली लोक येतात त्या म्हणतात की जयश्री मानकामे यांनी मला ते काम सांगितलंच नाही किंवा काय नाही, तर असे नागरिकांसमोर आमच्या बदनामी केली जाते असं त्यांचं म्हणणं.
असं काही झालेलं नाही आहे आणि कुठल्याही सदस्यांचं कुठलीही तक्रार असली तरी मी तिथे कर्मचारी पाठवून ती तक्रार आपण सॉल्व्ह करतो.
त्यांनी एक लेखी पत्र सेंट्रल पहिल्या आठवड्यात दिलेलं सीओ या संदर्भात, भ्रष्टाचारासंदर्भात, असं त्यांचं पत्र त्यांनी दाखवलं.
एकंदर बघायला गेलं तर सगळ्याच जे काही सदस्य आहेत त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप आणि मुळात भ्रष्टाचाराचे आरोप केले. तर याबाबत आपलं मत काय की कशामुळे त्यांनी केलं असेल किंवा काय आपल्याला काय वाटतं?
तर त्यांचं एकच म्हणणं आहे का कुठले निर्णय म्हणजे सरपंचाचे जे निर्णय आहेत ते सरपंचांनी कधी घेतले तर ते त्यांना ते म्हणजे काही गोष्टी खटकत होत्या किंवा काही नियमानुसार म्हणजे सरपंचाला किती अधिकार आहे काय आहे ते सरपंचाने सरपंचाच्या अधिकाराने सरपंचाने केलेल्या असतील गोष्टी. म्हणजे पण जे काही ते 15 वित्ताचे बोलतात ना, तो विषय असा काही झालेला नाही. आपण ज्या काही म्हणजे त्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या आपण तिथे वस्तू आणलेल्या आहेत, आपल्याकडे बिल वगैरे सगळं आहे.
प्रत्येक वेळी सरपंचांचे जे पती आहेत कृष्णा पारधी हे grampanchayat च्या कारभारामध्ये हस्तक्षेप करतात असा देखील त्यांनी आरोप केला. त्यावरती आपण काय सांगाल?
जर त्यांनी जर काही म्हणजे माझे पती कृष्णा पारधी यांनी काही आक्षेपणा केला असेल तर त्यांनी सिद्ध करावं.
बाकी माझा काही विषय नाही. जर त्यांनी कुठल्या प्रकारचं कुठल्या कागदपत्रावर सही केल्या असेल किंवा कुठल्या रजिस्टरवर सही केल्या असेल तर त्यांनी तसं सिद्ध करावं.
ग्रामपंचायतीचे जे पाणीपट्टीची बिलं आहेत, त्या पाणीपट्टीच्या बिलामध्ये देखील मोठा भ्रष्टाचार आहे असं संतोष शिंगाडे यांनी सांगितलं, तसे पुरावे सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. नक्की असं काही आहे का आपल्यापर्यंत अशा काही गोष्टी आल्या?
माझ्यापर्यंत तर आजपर्यंत ते गोष्ट काय माझ्यापर्यंत आली नाही. पण कुठल्या कर्मचाऱ्यांनी जर काय भ्रष्टाचार केला असेल तर त्यांना आपण सस्पेंड करायचा पण अधिकार आपला असेल त्याच्यात, किंवा त्यांना आपण घरी बसू शकतो.
अजून कोणाचे काय प्रश्न?
नाही, काही सदस्यांनी सुद्धा राजीनामे दिले. तुमच्या स्वपक्षीयामध्ये असा जो हे आहे, वरिष्ठांपर्यंत तुम्ही हा विषय नेला होता का? किंवा वरिष्ठांशी याविषयी काही चर्चा झाली?
वरिष्ठ आमदार साहेबांशी माझी चर्चा झाली, का असा विषय आहे. पण मी कुठल्या सदस्यांच्या आजपर्यंत कुठलंच एक पण काम थांबवलेलं नाही. सगळ्या सदस्यांना परवा पण मी त्यांना वर्क ऑर्डर वगैरे सगळं दिलं, तरी पण त्यांनी का राजीनामा दिला त्याचं मूळ कारण मला काय अजून काही समजलेलं नाही.
असंही देखील आरोप होतो.
असं काही झालेलं नाही. आणि जे जे आरोप झालेले आहेत ना ते त्यांनी सिद्ध करावं, त्याचं पुढचं जे काय असेल ते मी करेन.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.